hara bhara kabab खूप आवडतात ना सगळ्यांना, ते पण एकदम रेस्टॉरंट स्टाईल. तर चला आज आपण बनवूया भरपूर हिरव्या भाज्या वापरून आणि तेही कोणत्याही प्रकारचं चण्याचं पीठ, तांदूळाचं पीठ किंवा इतर कोणती पीठं न वापरता. तर सगळ्यात आधी मी पाणी बॉईल करायला ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण पालक ब्लांच करून घ्यायचा आहे थोडंसं मीठ टाकून. जनरली कोणत्याही हिरव्या भाज्यांच्या ग्रेव्हीसाठी आपण पालक ब्लांच करतो ना, तसाच आपल्याला ब्लांच करून घ्यायचा आहे. जोपर्यंत उकळतो आहे तोपर्यंत मी थंड पाण्याचा एक बाऊल बाजूला ठेवलेला आहे आणि पालक ब्लांच झाल्यानंतर इमिजिएटली आपल्याला काढून गार पाण्यामध्ये ठेवायचा आहे, कारण पालक जास्त वेळ ब्लांच केल्यानंतर तो थोडासा काळा पडू शकतो आणि आपल्याला मस्त हिरवेगार कबाब बनवायचे आहेत. जनरली पालक अशाच पद्धतीने ब्लांच करतात. चला तर मग आता ब्लांच झाला आहे, 2 ते 3 मिनिटापेक्षा जास्त उकळवून नाही घ्यायचा. अशा प्रकारे खूप डार्क हिरवागार रंग याला आल्यानंतर आपण याला काढून घ्यायचा आहे आणि थंड पाण्याच्या बाउलमध्ये याला शिफ्ट करून घ्यायचं आहे. जोपर्यंत पालक गार होतोय तोपर्यंत आपण बाकीच्या भाज्या वाफवून घ्यायच्या आहेत. त्यामुळे पालकाचं पाणी मी तसंच स्टीमरमध्ये ठेवलं आहे, त्यातच आपण उर्वरित भाज्या वाफवून घेऊया. मी घेतले आहे हिरवीगार ब्रोकली, शिमला मिरची, त्यानंतर रताळी घेतली आहेत बाइंडिंगसाठी आणि हिरवे मटार. तुमच्याकडे कोणते बीन्स वगैरे अवेलेबल असतील तर तुम्ही तेही वापरू शकता. मेथी याच्यामध्ये वापरायची नाही आहे कारण मग त्याने थोडा कडवट टेस्ट येतो. बाकी तुम्ही कोणतेही हिरवी व्हेजिटेबल्स याच्यामध्ये वापरू शकता. तर ह्या ब्रोकलीचे आपल्याला फ्लोरेट्स काढून घ्यायचे आहेत, जसे आपण कॉलीफ्लॉवरचे काढतो तसेच, आणि मिठाच्या पाण्यामध्ये पटकन याला वॉश करून घ्यायचं आहे कारण याचे ग्रॅन्युल्स निघायला लागतात म्हणून. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर मी घेतली आहे शिमला मिरची. शिमला मिरची ही आपल्याला बारीक कट करून ह्याच्यामध्ये घालायची आहे आणि हिरवे मटारही वाफवायला ठेवायचे आहेत. या सगळ्या भाज्या वाफवताना आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की या भाज्या आपण डायरेक्टली पाण्यामध्ये घालून नाही वाफवून घेणार आहे. स्टीमरची अशी एक पोरस प्लेट असते, त्या प्लेटमध्ये मी ह्या सगळ्या भाज्या काढून घेणार आहेत आणि आपल्याला स्टीम करून घ्यायच्या आहेत डायरेक्टली पाण्यामध्ये न घालता, कारण आपण ह्याच्यामध्ये जास्त कोणती पिठं वापरणार नाही आहोत. तर आपल्याला प्रयत्न करायचा आहे की भाज्यांमध्ये कमीत कमी मॉइश्चर राहील, त्यामुळे आपण कबाब वगैरे व्यवस्थित बनवू शकू. तर हे बघा अशा पद्धतीने ब्रॉकली मी घेतलेली आहे. तुम्हालाही आवडतात का हरभरा कबाब? रेस्टॉरंटमध्ये मोस्ट टू गो एक कम्फर्टेबल डिश असते. मला कमेंट वगैरे नक्की सांगा. आणि हो, YouTube Marathi रेसिपीजवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. माझ्या चॅनलवर इतरही खूप छान इंटरेस्टिंग व्हिडिओज अवेलेबल आहेत, तेही व्हिजिट करा. आणि हेच व्हिडिओ जर तुम्हाला हिंदीमध्ये बघायचे असतील तर माझं मुंबई किचन नावाचं चॅनल आहे, तेही तुम्ही व्हिजिट करून बघू शकता. व्हिडिओ पूर्णपणे बघा, त्याच्यामध्ये मी खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत. आवडल्यास एक लाईक जरूर करा. तर अशा पद्धतीने स्टीमरमध्ये मी सगळ्या भाज्या ठेवलेल्या आहेत, ह्या आपण 10 ते 15 मिनटं वाफवून घ्यायच्या आहेत. भाज्या वाफतायत तोपर्यंत आपण रताळी भाजून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने रताळी वाफवल्यावर ती खूपच अशी मऊ लिबलिबीत होतात, त्याच्यामध्ये खूप मॉइश्चर सुटतं, त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायची आहेत, जशी आपण वांगी भरताला भाजतो तशी.
तर रताळी भाजतायत, भाज्या वाफल्या जात आहेत, तोपर्यंत आपण पालकाची पेस्ट करून घ्यायची आहे. प्युरी नाही करायची आहे, पाणी न टाकता दाटसर पेस्ट आपल्याला वाटून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे आलं लसणाची पेस्ट असेल तर तुम्ही कबाबचं मिश्रण बनवताना तेव्हा घालू शकता, पण माझ्याकडे नाही आहे म्हणून मी या स्टेजला आलं लसूण आणि मिरची दोन्ही घालणार आहे. मिरचीची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती, तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर भरपूर कोथिंबीरही तुम्ही याच्यात घाला. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकताय रताळ्याचं वरचं जे हार्ड साल असतं ना ते निघायला लागतं आणि आतला जो फ्लेश असतो तो व्यवस्थित शिजायला लागतो. तर अशा पद्धतीने हळूहळू आपल्याला हे रताळंही शिजवून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूंनी व्यवस्थित रोस्ट केल्याचं आहे. याचा एक स्मोकी फ्लेवर आहे ना कबाबमध्ये खूप छान लागतो. जर रताळं अवेलेबल नसेल तर तुम्ही बटाटा वापरला तरीही चालेल. हे बघा, अशा पद्धतीने आपल्या भाज्याही वाफल्या गेल्या आहेत. थोड्याशा गार करून घ्यायच्या आहेत आणि थोड्याशा गार झाल्यानंतर आपल्याला चॉपरमध्ये त्या बारीक करून घ्यायच्या आहेत. मिक्सरमध्ये फिरवायच्या नाही आहेत, मिक्सरमध्ये खूप पाणी सुटेल आणि मॉइश्चर खूप वाढेल, त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला बारीक चॉप करून घ्यायच्या आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता खूप बारीक नाही केलेले आहेत, क्रंची ठेवलेले आहेत. आणि वाफवतानाही लक्षात ठेवायचं आहे, एकदम सॉफ्ट नाही करायचे आहेत, भाज्या थोड्या क्रंचीच राहिल्या पाहिजेत. तर अशा पद्धतीने सगळ्या भाज्या मी बाउलमध्ये काढून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये रताळी जी आपण भाजून घेतली होती ती मॅश करून मी घातली आहे आणि पालकाची पेस्ट तुम्ही बघू शकता की ती दाटसर केलेली आहे, पाणी घालून अजिबात वाटलेली नाही आहे ही पेस्ट, त्यामुळे ती दाटसर झालेली आहे. आता यामध्ये तुम्ही काय करायचं आहे, धने जिरे पावडर, चाट मसाला आणि मीठ तुमच्या आवडीनुसार, बाकी कोणतेही सीझनिंग तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. फक्त लाल तिखट वापरायचं नाही आहे. लाल तिखटमुळे काय होतं ना, थोडासा रेडिश ब्राउनिश कलर याला येईल, त्यामुळे ते वापरायचं नाही आहे. चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामुळे पाणी सुटणार नाही. सगळ्यात शेवटी हाताने चेक करायचे की मॉइश्चर किती आहे. आणि बाइंडिंगसाठी आपण याच्यामध्ये घालणार आहोत पातळ पोहे. पातळ पोहे कसे असतात ना, मॉइश्चर खूप ॲब्झॉर्ब करून घेतात. तुम्ही कधीही दडपे पोहे करता तेव्हा तुम्ही बघता की कांदा, टोमॅटो, खोबऱ्याचं मॉइश्चर ते छान ॲब्झॉर्ब करून घेतात. तर तशाच पद्धतीने या कबाबमध्ये सुद्धा आपल्याला पातळ पोहे वापरायचे आहेत, जेणेकरून ते मॉइश्चर एक्स्ट्रा जे असेल ते ॲब्झॉर्ब करून घेतील आणि आपण या मिश्रणाला टिक्कीचे शेप देऊ शकू. आणि पातळ पोह्याची टेस्ट एकदम न्यूट्रल असते, त्यामुळे तुम्ही कितीही वापरले तरी चालू शकेल, त्याच्या टेस्टमध्ये फारसा फरक पडणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला लगेचच कबाब वळून घ्यायचे आहेत आणि हे तळूनही लगेच घ्यायचे आहेत. हे मिश्रण खूप जास्त वेळ बाहेर ठेवायचं नाही आहे, कारण भाज्या खूप आहेत याच्यामध्ये, त्यामुळे त्याला पाणी सुटायला लागतं. त्यामुळे लगेचच आपल्याला याचे कबाब वळून घ्यायचे आहेत आणि शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. याच्यावर हे बघा, टिपिकल रेस्टॉरंट स्टाईल मी काजूचा तुकडाही लावलेला आहे. हे कम्प्लिटली ऑप्शनल आहे, पण दिसायला खूप छान दिसतं. आणि याचा आकार तुम्हाला हवा तसा तुम्ही देऊ शकता, जसं हार्ट शेप कटलेट्स असतात, गोल शेपचे असतात किंवा फ्लावर शेप वगैरे. तुमच्याकडे काही कुकी कटर्स असतील तर तुम्ही तसंही अट्रॅक्टिव्ह शेप याला देऊ शकता. मी टिपिकल हराभरा कबाब बनवायला ट्राय केलेला आहे, त्यामुळे मी अशा पद्धतीने बनवते आहे.
चला तर मग सगळे कबाब बनवतो आहोत, तोपर्यंत आपण तेल तापायला ठेवायचं आहे, जेणेकरून सगळे रेडी झाल्यानंतर आपण याला शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय जी तुमची चॉईस असेल तसं तुम्ही करू शकता. मी दोन्ही पद्धतीने करणार आहे. सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवते शॅलो फ्राय कसं करायचं. तर एका सॉस पॅनमध्ये नॉनस्टिक सॉस पॅन घ्यायचा आहे शक्यतो, त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे, तुम्ही बटरही वापरू शकता. आणि यामध्ये या टिक्की सगळ्या आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. जर तुमच्याकडे एअर फ्राय असेल ना, तुम्ही एअर फ्रायमध्येही या रोस्ट करून घेऊ शकता. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. तर हे तेल आहे ना, मी कांदा तळायला वापरलं होतं बिर्याणीसाठी, त्यामुळे तो कांदा थोडासा राहिलेला होता. माझं लक्ष कॅमेराकडे होतं त्यामुळे मी बघितलं नाही, पण त्याच्यामध्ये तो कांदा आहे. तर आपण ह्या टिक्की आता ह्याच्यामध्ये शॅलो डीप फ्राय करून घ्यायच्या आहेत. आणि गॅसची फ्लेम आपल्याला ऑलवेज मीडियम टू हाय ठेवायची आहे, खूप स्लो फ्लेम ठेवायची नाही आहे, नाहीतर काय होतं की टिक्की तळणीमध्ये फुटायची शक्यता असते. आणि भाज्या आतून व्यवस्थित शिजलेल्या आहेत, त्यामुळे खूप जास्त तळायची आपल्याला गरज नाही आहे. आपल्याला वरतून एक थोडासा क्रंची लेअर हवा आहे आणि आतून भाज्या छान सॉफ्ट राहतात, त्यामुळे मीडियम टू हाय फ्लेमवर पटापट ह्या तळून तुम्ही काढू शकता. हे बघा, अशा पद्धतीने खूप छान दिसतात हे कबाब आणि टेस्टलाही खूप छान लागतात, कारण याच्यामध्ये भरपूर आपण हिरव्या भाज्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे ते अतिशय हेल्दीही आहेत. आता तुम्ही बघू शकता की वरतून त्याला छान क्रंच आलेला आहे, काजूही फ्राय झालेला आहे, त्यामुळे त्याची टेस्ट खूप छान लागते आणि आतून एकदम मऊ लुसलुशीत आहेत, भरपूर भाज्यांनी युक्त असे खूप छान हेल्दी कबाब. नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसे झाले होते. बाय.